नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. तर खूप सुंदर सुंदर फुलं उमललेले आहे माझ्या परसबागेमध्ये आणि आज तुम्हाला एक दाखवायचं आहे. माझ्या केळीला एक घड आलेला आहे छान असं. तर वेलेली आहे केळ आमची दारातली, सहजच लावलेली होती.
नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर आज सकाळी सकाळी ब्लॉग चालू करतानाच मी आलेले आहे किचनमध्ये. तर आपण आज किचनमध्ये काय बनवणार आहोत नवीन, तर आज आपण बनवणार आहोत मराठवाडा स्पेशल ज्वारीच्या आणि गव्हाच्या पिठाचे धिरडे. तर आमरसाचं सीझन आहे आणि आपण आमरसाबरोबर धिरडे खाल्ले नाही, हे तर आपण दरवर्षीच धिरडे करत असतो. यंदा पण मी आता आज धिरडे करणार आहे आमरसाबरोबर खायला. तर भरपूर असे आंबे बाजारात आलेले आहेत, खूप छान छान मस्त रस करून आपण रोजच खात असतो, पण रसाबरोबर धिरडे खायची चव अगदी वेगळीच असते. आणि आम्ही दरवर्षी 1-2 वेळेस तरी ज्वारीच्या आणि गव्हाच्या पिठाचे धिरडे करत असतो. तर आज आपण पाहूया आपल्याला ज्वारीच्या आणि गव्हाच्या पिठाचे धिरडे कसे करायचे. तर आता इथं मोठंसं पातेलं घेतलेलं आहे मी आणि हे ज्वारीचं पीठ आहे. तर आपल्याला या 4 वाट्या ज्वारीचं पीठ धिरड्यासाठी घ्यायचं आहे. लहान मुलांना पण धिरडे खूप आवडतात, खायला पण मऊ मऊ असतात डायबिटीजच्या माणसाला आणि म्हातारा माणूस घरात असलं ना तर त्यांनाही धिरडे एकदम खायला एकदम मऊ मऊ असतात. त्यामुळं आपण आमरसाबरोबर धिरडे करायलाच पाहिजे. तर इथं 4 वाट्या मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर ह्या ज्वारीच्या पिठामध्ये आपण आता हे गव्हाचं पीठ टाकूया. तर हे 2 वाट्या भरून मी गव्हाचं पीठ घेतलंय आणि याच्यामध्ये आपण टाकणार आहोत अर्धी वाटी बेसन पीठ आणि चवीनुसार मीठ. थोडीशी हळद टाकते मी, छान कलर येतो धिरड्याला हळदीने. आपल्याला आता हे सर्व पीठ कालून घ्यायचं आहे.
तर आपल्याला हे पीठ हातानेच कालवायचंय. हाताने कालवल्यावरच हे पीठ चांगलं कालवलं जातं. तर पिठाच्या अंदाजानुसार आपल्याला यामध्ये पाणी टाकायचंय आणि छान असं हाताने सर्व गिठोळ्या फोडून घ्यायच्यात. तर अशा गिठोळ्या होतात त्याच्यात, तर हाताने छान अशा फोडता येतात हे गिठोळ्या. तर अशा पद्धतीने आपण हे पीठ कालवून घ्यायचंय आणि आता आपण 10-15 मिनिटं झाकून ठेवूया, तोपर्यंत दुसरी तयारी करू. तर गॅसवर पॅन तापायला ठेवला आहे. तर आपल्याला अशा पद्धतीने एक मध्यम आकाराचा कांदा घ्यायचा आहे आणि असा अर्धा कापून घ्यायचा. आणि याच्यामध्ये पुसायचं आहे आपल्याला चमचा. तर आपल्याला आता याच कांद्याच्या साहाय्याने तेल लावायचं आहे इथं. तर खूप छान असा धिरड्याचा फ्लेवर येतो. तर चला आता आपण धिरडे करून घेऊया.
सगळ्यात थंड वा साईडला होई ना. आता ना मुली.
थोड्या वेळ झाकण ठेवायचं आहे आपल्याला. मस्त अशी जाळी आपल्या धिरड्याला आलेली आहे. पाठीमागच्या बाजूने आपल्याला कांद्याने तेल लावून घ्यायचं, म्हणजे खाताने एकदम छान असं फ्लेवर येतो कांद्याचा.
तर अशाच पद्धतीने आपण आता सर्व धिरडे करून घेऊ.
आपल्या महाराष्ट्रातील रीती परंपरेनुसार महाराष्ट्रातील जेवणावळीमध्ये सुद्धा वेगवेगळ्या भागात वेगवेगळे पदार्थ फेमस असतात. तर आपल्या नगर जिल्ह्यामध्ये पुरणपोळी फेमस आहे. तसंच मराठवाड्यामध्ये हे धिरडे, ज्वारीच्या आणि गव्हाच्या पिठाची धिरडी हे फेमस आहेत. तर प्रत्येक भागामध्ये काही ना काही असतं. साऊथमध्ये आपल्याला इडली, सांबर, डोसे हे फेमस आहे. पण महाराष्ट्रामध्ये सर्वजण हे पदार्थ नक्की चाखून बघतात. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा आपला धिरड्याचा आणि आमरसाचा बेत कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता दुपारच्या वेळेला मी कापणार आहे टरबूज आणि आंबे.
आपल्या तोतापुरी आंब्याचा आंबा किती सुंदर असं पिकलेला आहे, एकदम पिवळे आणि इतके गोड झालेले आहेत आंबे. आणि बाजारातून टरबूज आणलेला आहे शनिवारी, तर आज पुन्हा आहे शनिवार, तर 8 दिवस झाले या टरबूजाला, तरी हे तसंच पडले, कारण आंबे आहेत आता खायला, त्याच्यामुळं आता मुलं टरबूज पण खाईना. तर आपण आता ऋग्वेद ऋषांगला विचारूया आता काय खायचं आहे आपल्याला. ऋग्वेद ऋषांग, टरबूज खायचा का आंबा?
टरबूज आणि आंबा.
दोन्ही पण. <laughs> दोन्ही पण कापते, तुम्हाला जे खायचं ते खा.
तर मैत्रिणींनो, आपल्या Kunku Tikali Kitchen या चॅनलवर तुम्हाला रोज एक रेसिपी पाहायला मिळणार आहे आणि ऋग्वेद ऋषांची ॲक्टिव्हिटीज आणि थोडंसं आपला छोटासा व्लॉग तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर आपले हे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे कमेंटमध्ये नक्की सांगत जा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.